प्रेम प्रकरणाच्या संशयावरुन मारहाण, उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू, मृतदेह घेऊन नातेवाईक पोहोचले कदीम जालना पोलीस ठाण्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुरू असलेल्या मिरवणुकीतून तरुणाचे अपहरण करून बेदम मारहाण केल्याने जखमी झालेल्या तरुणाचा काल मंगळवारी रात्री उपचारादरम्यान औरंगाबाद येथे मृत्यू झालाय. तरुणाच्या मारेकऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करावा म्हणून मयतच्या नातेवाईकांनी आज मृतदेह घेऊन कदीम जालना पोलीस ठाण्यात आणला होता. मात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याने मयतावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंबड रोडवरील इंदेवाडी चाडगेनगर येथील वीरेंद्र महेंद्र शेडुते याचे नूतन वसाहत भागातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध असल्या प्रकरणावरून मुलीच्या भावांनी 14 एप्रिलला रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून 5 जणांच्या टोळक्याने वीरेंद्रचा अपहरण करून अज्ञात ठिकाणी जबर मारहाण केली. या मारहाणीत जखमी झालेल्या वीरेंद्र या तरुणाचा औरंगाबाद येथे उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मयतच्या भावाच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 14 एप्रिलच्या रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून दरम्यान वीरेंद्र महेंद्र शेडुते या तरुणास प्रेम प्रकरणातून 5 जणांच्या टोळक्याने सरस्वती भवन प्रशाले समोरून मिरवणुकीतून कुठेतरी नेऊन जबर मारहाण केली असून जखमी तरुणाची प्रकृती गंभीर असल्याने त्यास औरंगाबाद येथे हलविले होते. मात्र तिथे उपचार सुरू असताना तरुणाचा काल रात्री मृत्यू झालाय. दरम्यान मृतदेह घेऊन नातेवाईकांनी आज डेड बॉडी कदीम जालना पोलीस ठाण्यात आणली होती. या प्रकरणात 5 मारेकऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आता आमच्याकडे विजेंद्र महेंद्र सेडुते नावाच्या इस्माने फिर्याद दिली की त्याचा भाऊ वीरेंद्र महेंद्र शेडुते हा 14 एप्रिलच्या रात्री त्याचं एका मुलीशी प्रेम प्रकरण होतं आणि त्या प्रेम प्रकरणाच्या कारणावरून त्याला त्याच्या खांद्यावरती हात टाकून कॉलरला धरून काही लोकांनी त्याला घेऊन गेले आणि त्या लोकांनी त्याला मारहाण केली. तो बेशुद्ध अवस्थेत होता. त्याला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काल रात्री मरण पावला अशी फिर्याद दिली. त्याच्यावरून आम्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशनला जस्ट गुन्हा दाखल केलेला आहे.
तर त्यांनी डेड बॉडी थेट पोलीस स्टेशनला आणली होती. काय मागणी होती?
तर प्रश्न असा आहे डेड बॉडीचा की डेड बॉडी आणणं नेणं हा वेगळा भाग आहे, बरोबर आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यातलं कोणीही आमच्याकडे फिर्याद दिलेली नाही. आज त्या मयताचे वडील मला प्रत्यक्ष भेटले, त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही मला फिर्याद द्या. ते म्हणले मला काय माहीत नाही. मयताचा मेवना यालाही आम्ही म्हटलं, फोन करून विचारलं तर ते म्हणले मला कोण होते मला काय माहीत नाही. त्याच्यामुळं आम्हाला फिर्याद घ्यायला डिले झाला.
कारण कोणी सांगतच नव्हतं. तर त्याच्यावरनं आम्ही स्वतः API Maske आणि टीम सकाळी छत्रपती संभाजीनगरला घाटी हॉस्पिटलला पाठवली आणि तिथं त्या मयताचा भाऊ विजेंद्र याची फिर्याद घेतलेली आहे. कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. तपास सुरू आहे.
किती आरोपी आहेत?
एक 5 आरोपी आहेत. राईट विथ राईट दाखल आहे.
घटना कुठे घडली सर?
घटनाचं ठिकाण आहे सरस्वती भुवन शाळेच्या पुढून त्याला घेऊन गेले होते, पण नेमकं कुठं मारलं हे त्यांनाही माहिती नाही आहे. पण तिथून घेऊन गेल्याचे कन्फर्म त्यांनी पाहिलेलं आहे. त्यांचा एकही तक्रार म्हणजे कोणीच फिर्यादच सांगायला तयार नव्हतं, त्यामुळे डिले झालेला आहे.
आता त्यांनी डेड बॉडी वगैरे ॲम्ब्युलन्समध्ये आणली होती, आपण काय समजूत घातली त्यांना?
आम्ही कुठलीच समजूत घातलेली नाही. कायदेशीर फिर्याद चालू होती, मी बंदोबस्तात होतो. आल्यानंतर कायदेशीर फिर्याद चालू होती आणि गुन्हा दाखल केलेला आहे. डेड बॉडीचा काही विषयच नाही. तुम्ही फिर्यादच दिली नाही तर डेड बॉडीचा कसला विषय आहे?